पावसाळ्यात सगळ्यांना चटपटीत कुरकुरीत काहीतरी खावंसं वाटतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना असं वाटतं की काहीतरी स्नॅक्स पाहिजे बरं का खायला. त्यासाठी तिखट शंकरपाळीची रेसिपी मी आज घेऊन आली आहे. ही शंकरपाळी तुम्ही महिनाभर ठेवू शकता आणि भुकेच्या वेळेला खाऊ शकता. तर कशी करायची आहे तिखट शंकरपाळी, चला बघूयात. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी इथे तीन कांडी लसूण सोलून घेतलेला आहे. त्याचबरोबर दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या आपल्याला लागणार आहेत. दोन चमचे जिरं आणि दोन आल्याचे मोठे तुकडे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे, करणार पण त्याच आहेत कारण त्या मस्त करतात, एकदम एक्सपर्ट आहेत मसाला शंकरपाळी करण्यामध्ये. म्हणलं चला मी व्हिडिओ काढते, तुम्ही करा. तर इथे आपण दीड किलो मैदा घेतलेला आहे. तर मैद्याबरोबरच आपण यामध्ये अजून एक पदार्थ घालणार आहोत ज्यामुळे आपली शंकरपाळी क्रिस्पी आणि चविष्ट होणार आहे. तो कुठला आहे तो पदार्थ तो थोड्या वेळाने मी सांगतेच. आता या दीड किलो मैद्यामध्ये आपल्याला दोन चमचे जिरं भाजून टाकायचं आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये जिरं भाजून घेतलं आहे, भाजून बाजूला काढलं आणि आता त्याच कढईमध्ये आपण पाच मोठे चमचे तेल आपण गरम करून घेणार आहोत, कारण आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर त्याआधी आता मैद्यामध्ये अर्धा चमचा हळद आपण घालतोय. त्यानंतर आपण जे जिरं भाजून घेतलं होतं ते हातावर थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे आणि मग मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सगळे पदार्थ आपल्याला मैद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता सगळं मिक्स करून झाल्यावर अशा पद्धतीने आपल्याला मधोमध एक खड्डा करून घ्यायचा आहे. आणि जो मगाशी मी तुम्हाला पदार्थ सांगत होते ज्याने शंकरपाळीची चव वाढणार आहे ते म्हणजे आहे बेसनचं पीठ किंवा चण्याचं पीठ. तर हे चण्याचं पीठ आपल्याला असं मैद्याच्या बाजूबाजूने घ्यायचं आहे. तर इथे आपण दीड किलो मैद्यासाठी अर्धा किलो बेसनचं पीठ वापरत आहोत. तर आता आपण जे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे ते बरोबर मैद्याच्या मध्ये घालणार आहोत आणि यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा कलथ्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने आपण तेलामध्ये फक्त मैदा मिक्स करून घेणार आहोत. लगेच आपण त्यामध्ये बेसनाचं पीठ मिक्स करायचं नाहीये. तर एकदा छान मैदा मिक्स झाला की मग आपण हळूहळू त्यामध्ये बेसनाचं पीठ सुद्धा मिक्स करून घेणार आहोत.
तेल गरम आहे म्हणून आपण चमच्याचा वापर करून सर्व पीठ एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर हातांच्या मदतीने मैदा, बेसन, मीठ, हिंग, तेल हे सगळं व्यवस्थित एकजीव करण्यासाठी हातांनी अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. हे एकदा व्यवस्थित मिक्स झालं की आपण मगाशी जो मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलं होतं ते कढईमध्ये दोन मिनिटांसाठी गरम करून घ्यायचंय, म्हणजे फ्लेवर छान उतरतात आणि मग ते आपल्याला या मैद्याच्या आणि बेसनाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचंय. आज आपण मसाला शंकरपाळी दोन पद्धतीने करणार आहोत, म्हणजेच तेलामध्येही तळणार आहोत आणि ओव्हनमध्येही बेक करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. आता आपलं हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना एकदम घट्ट पीठ मळायचं आहे. पुरीला आपण जसं घट्ट पीठ मळतो त्याप्रमाणेच आपल्याला इथे सुद्धा घट्ट पीठ मळायचं आहे. त्यामुळे पाणी अगदी निगुतीने घालायचं आहे, सावकाश घालायचं आहे. पाणी घालताना घाई करायची नाहीये. जर आपलं पीठ पातळ झालं तर आपली शंकरपाळी क्रिस्पी होणार नाही, कडक होणार नाही. त्यामुळे ही टीप अगदी लक्षात ठेवा. त्याचबरोबर कसुरी मेथी घालायची राहिली होती, त्यामुळे थोडीशी कसुरी मेथी घेऊन हातावर चोळून ती पण घालून घेतली आणि व्यवस्थित पीठ अशा पद्धतीने घट्ट पीठ मळून घेतलं. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण शंकरपाळी लाटायला चालू करूयात. आता अर्ध्या तासानंतर आपण चपाती लाटायला जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलाय. मैद्यामध्ये तो घोळवून घ्यायचा आहे आणि आपण चपाती जशी लाटतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा गोळा लाटायला चालू करायचा आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे शक्य तितक्या पातळ आपल्याला ह्याच्या मैद्याच्या पोळी म्हणून आपण ही लाटून घ्यायची आहे. जितकी आपण ही पातळ लाटू तितक्याच आपल्या शंकरपाळ्या जास्त क्रिस्पी होणार आहेत आणि खायला मजा येणार आहे. त्यामुळे असं ह्याच्या कडा वगैरे अगदी व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहेत. जर आपल्याला असं वाटतंय की खाली पोळपाटाला चिटकतंय किंवा लाटण्याला चिटकतंय तर थोडासा आपण एक मैद्याचा हात फिरवून प्रत्येक वेळी लाटून घेणार आहोत. आता आपल्याला शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण हे एका कागदावर काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पोळपाटावर कापून घ्यायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. इथे आपण जी शंकरपाळी कापायचा जो चमचा मिळतो त्यांनी आपण इथे शंकरपाळ्या कापून घेत आहोत. तुम्ही सुरीने कापलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने मध्यम आकाराच्या शंकरपाळ्या आपण इथे कापून घेत आहोत आणि एकीकडे मी तेलही तापवायला ठेवलेलं आहे.
तेल आपल्याला मध्यम गरम घ्यायचं आहे. तेलामध्ये छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा, तो असा बुडबुडा करून वरती आला याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता तेल मध्यम आचेवर ठेवून आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या जेव्हा आपण तळायला टाकतो तेव्हा गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे, खूप मोठा किंवा अगदी बारीक सुद्धा करायचा नाही. शंकरपाळ्या आपण जेव्हा तेलामध्ये सोडतो तेव्हा त्या चिटकतात, तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला कंटिन्युअस हलवत राहायचं आहे, ज्यामुळे त्या एकमेकांपासून मोकळ्या होतील आणि छान प्रत्येक शंकरपाळी ही व्यवस्थित तळली जाईल. तळताना आपल्याला ती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायची आहे, म्हणजे प्रत्येक शंकरपाळी व्यवस्थित तळली जाईल, कच्ची राहणार नाही आणि क्रिस्पी होईल. आता इथे आपल्या मस्त शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. आम्ही इथे जवळजवळ दोन किलो पीठ भिजवलं होतं शंकरपाळीसाठी, त्यामुळे बराच वेळ चालणारे आता हा कार्यक्रम. तर ही पहिलीच बॅच आहे. त्याचबरोबर मी इथे ओव्हनमध्ये सुद्धा शंकरपाळ्या बेक करून घेतल्या होत्या. एकशे ऐंशी डिग्रीवर चौदा मिनिटासाठी मी या बेक केल्या होत्या. तुम्ही बघू शकता चौदा मिनिटात छान त्यांना रंग आलेला आहे, क्रिस्पी झाल्यात. अजिबात एक थेंबही तेल वापरलं नाहीये. तर तुम्हाला विदाऊट तेलाचं पाहिजे असेल तर नक्की बेक करून बघा, अगदी छान लागतात. तर अशा या तिखट शंकरपाळ्या किंवा मसाला शंकरपाळ्या ज्याला आपण म्हणू शकतो त्या चहाबरोबर अगदी उत्तम लागतात. त्यामुळे आम्ही अजिबात वेळ न घालवता लगेच चहा केला आणि मस्त चहाबरोबर या शंकरपाळ्यांचा आनंद घेतला. तर तुम्हीही नक्की शंकरपाळी करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की जरूर मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर परत भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.